दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर नगर परिषद निवडणुकीमध्ये परिचारक गटाला नमोहरम करण्याकरता, पराभूत करण्याकरता म्हणून माढ्याचे आमदार अभिजित पाटील, मनसे नेते दिलीप धोत्रे, याचबरोबर युवा नेते भगीरथ भालके, कल्याणराव काळे यांच्यासह अनेक नेत्यांनी सर्वपक्षीय आघाडी तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या आघाडीसोबत मोहोळचे आमदार राजू खरे हे असणार असं नेहमी सांगितलं जायचं. मात्र गेल्या अनेक बैठका झाल्यात त्या एकाही बैठकीला आमदार खरे यांनी उपस्थिती दर्शवलेली नाही आहे. आमदार राजू खरे हे पंढरपूरचे सुपुत्र आहेत. पंढरपूर शहर हे त्यांचं कार्यक्षेत्र पूर्वी होतं. ते पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर हे जे गाव आहे तिथे त्यांची शेती आहे आणि ते मोहोळ मतदारसंघामधले जी गावं आहेत जोडलेली पंढरपूरची ते त्या भागातले आहेत. त्यामुळं त्यांनी मोहोळ मतदारसंघातून निवडणूक लढवली होती आणि मोठ्या मताधिक्यानं तिथून ते विजयी झाले होते. यानंतरच्या काळामध्ये ते अभिजित पाटील यांच्याबरोबर काही कार्यक्रमांना उपस्थित राहिले. यानंतर असं सांगण्यात येत होतं की आमदार खरे, आमदार अभिजित पाटील यांच्यासह आजूबाजूचे सर्व नेते हे परिचारकांच्या विरोधामध्ये पंढरपूर नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आघाडी करून परिचारक गटाला पराभूत करतील. यासाठी ज्या बैठका होत आहेत या एकाही बैठकीला आमदार खरे यांनी उपस्थिती दर्शवलेली नाही किंवा आपला पाठिंबाही त्या महाआघाडीला त्यांनी दिलेला नाही आहे. सध्याची चर्चा सुरू आहे राजकारणामध्ये, यामध्ये आमदार खरे हे ऐनवेळी परिचारक गटाला सहकार्य करू शकतात, कारण विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांना भालके असतील, काळे असतील किंवा अभिजित पाटील यांच्या समर्थकांनी सहकार्य केलेलं नाही आहे असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. त्यामुळं येणाऱ्या नगरपरिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या पंढरपूर तालुक्यामध्ये होणार आहेत यामध्ये आमदार खरे यांची भूमिका ही कदाचित परिचारक यांना सहकार्य करण्याची असू शकते. आता याबाबत सध्या चर्चा खूप रंगू लागलेली आहे. याबाबत आम्ही आमदार खरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र ते उपलब्ध होऊ शकले नाहीत. मात्र त्यांच्या समर्थकांच्या मते परिचारक गटाला ते आपला पाठिंबा देऊ शकतात आणि पंढरपूर शहर हे त्यांचं कार्यक्षेत्र असल्यामुळं नगर परिषद निवडणुकीमध्ये आमदार खरे यांची भूमिका ही महत्त्वाची मानली जात आहे. सध्या भगीरथ भालके यांना नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी म्हणून त्यांच्या पत्नी प्रणिता भालके यांना उमेदवारी मिळावी याकरता म्हणून प्रयत्न सुरू आहेत. कालच त्यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांची सुद्धा भेट घेतलेली आहे आणि पक्षाच्या बैठकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची जी बैठक झाली या बैठकीत सुद्धा भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिता भालके यांना पंढरपूरच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी द्यावी अशी एक मागणीही तिथं करण्यात आलेली आहे. दरम्यान आमदार खरे यांनी मात्र आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे आणि ते या महाआघाडीबरोबर जाण्याच्या मनस्थितीमध्ये नसल्याचं सांगितलं जात आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये परिचारक गटाच्या अनेक समर्थकांनी, परिचारक समर्थकांनी जे चळे, ओझेवाडी या भागातले जे आंबे या भागातले जे परिचारक समर्थक आहेत या सगळ्यांनी आमदार राजू खरे यांना सहकार्य केलं होतं.
या बदल्यामध्ये आता राजू खरे हे पंढरपूर नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये परिचारक आणि आवताडे यांना सहकार्य करतील अशी चर्चा सध्या जोरदार सुरू आहे.